Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा, तर ते पेन्शन PM किसानचे जे पैसे आहे, त्याला कंपल्सरी आधार नंबर लागणार, म्हणजे हा रजिस्ट्रेशन नंबर लागणार आहे. आणि आपल्याकडं काय लय काही लपवण्यासारखं आपण काही लय मोठे शेतकरी नाही, म्हणजे त्याची भीती तुम्हाला काही लोक सांगतील किंवा हे काय आपल्याकडे आहे 2 आणि 4 एकर शेती, त्यामध्ये उलट तुम्हाला जास्तीत जास्त स्कीम भेटतील. त्याच्यामध्ये तुम्हाला कृषीच्या जिल्हा परिषदेच्या कोणत्याही स्कीम असतील. आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरं जे आहे ना की तुमच्या आता समजा राजुरी आहे किंवा जुन्नर तालुक्यात आहे, पीक उत्पादन कसलं जास्त आहे, समजा टोमॅटोचं आहे किती याच्यात हे केलेलं आहे, ते केंद्र सरकारला एका क्लिकवर कळणार आहे किंवा आपल्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ह्या एरियात हे उत्पन्न जास्त आहे. आपल्याला जो अनुभव येतो, आपलं पीक येतं आणि बाजार पडते किंवा पीक गेल्यानंतर म्हणजे कांदा ज्यावेळेस मार्केटमध्ये येतो त्यावेळेस मग ते आयात निर्यात धोरण किंवा याच्यातनं हा पूर्ण डाटा मिळणार आहे. मग त्यामध्ये कोणतं पीक आयात केलं पाहिजे, कोणतं निर्यात केलं पाहिजे, कशावर प्रोसेसिंग केली पाहिजे, या गोष्टीमध्ये आपल्याला पुढच्या 1-1.5 वर्षानंतर याचे इफेक्ट फार मोठे दिसणार तुम्हाला. आता किती झालेले आपले राजूर?
सकाळपासून 20 एक झाले, पण एकूण आता आमचे उंचखडक राजुरी मिळून तकरीबन 450
नाही, पण एकूण किती झाले? 450. पण तुमचे 3-1 हजार असतील सगळे.
हां, ती 2900.
खातेदार किती आहे तुमचे?
2931 आहे.
खातेदार राजुरीचे 2900 का सगळे मिळून?
नाही, उंचखडकचे 381 आणि हे एकूण म्हणजे 3200 खाते.
म्हणजे 3200 पैकी निदान 2500 तरी झाले पाहिजे. समजा आता 500-600 जे बाहेरगावी असतील, बाहेरगावी असले आता तुम्ही काय करा, आठप्रमाणे खातेदाराच्या याद्या पण काढा. हां, म्हणजे जे जे झाले ते टिकर, म्हणजे नंतरच्या टप्प्यात कसं जे राहतील लोक, मग कदाचित बाहेरचे मुंबईमध्ये लोक राहणार, तो पण सेल्फ मोड येईल. आता शेतकरी जेवढं आहे की तेवढ्यांच्या सगळ्यांना आत्ता करून घ्या. नंतर म्हणजे शिकलेल्या लोकांना सेल्फ मोड ज्यावेळेस येईल ना, तो कदाचित घरी बसूनही तो करेल. अडचण काही आली कधी मला फोन करा. आमचे तलाठी भाऊसाहेब आहे, कधी एखाद दिवशी झालं नाही म्हणून ते होणार. संध्याकाळच्या वेळेस या, उलट निवांत या, जेवण बिवण करून या, किंवा सकाळी ज्यावेळेस लवकर गावात येतात त्यावेळेस येऊन बसा. आणि सचिन वस्त्यावाईज हे करा, म्हणजे टार्गेट करताना असं करा की त्या ठिकाणी जाऊन ना बसताना जिथं नेट कनेक्शन जास्त आहे, मोबाईलवर करण्याच्या फांद्यात पडू नका, PCवरच हे व्यवस्थित होते. ज्या ठिकाणी चांगलं नेटवर्क आहे त्या ठिकाणी बसा. शक्यतो दूध डेअरीचं संकलन असेल त्या ठिकाणी कुठं ते वायफायचं कनेक्शन असेल किंवा त्यांनी ते मोडेम त्या ठिकाणी वायफाय, काही ठिकाणी PDC bank आहे, PDC बँकेच्या मॅनेजरशी मी बोलतो, त्यांना मी सांगतो किंवा आमच्या लोकांना बसून द्या. PDC बँकेमध्ये लोक येतात, दूध झालेले लोक येतात सकाळचे. आता मी मार्केट कमिटीच्या सचिवांशी बोललेलो आहे. आपले जे 4 मार्केट जे आहे ना, ते आता समजा गुरुवार आणि रविवारी लोक जुन्नर मार्केटला येतात, ते जुन्नर मार्केटला आपण लावतोय सेंटर. म्हणजे फक्त शेतकऱ्यांना सांगा की मोबाईल नंबर आणि तुमचा आधार कार्ड जो आहे ना की तो बरोबर ठेवा. झेरॉक्स ठेवलं तर चालेल का, ओरिजिनल आधार कार्ड पाहिजे असं नाही, झेरॉक्स असलं तर चालणार आहे.
बरं, कॉमन असेल त्याचे चारी पाचही जण पाहिजे का?
आता तुमचं जर सामायिक जर असेल, तुम्ही जरी एकटे आला तर तुम्ही तिथं सांगायचं सामायिक तुमचं करून घ्या, पण तुमच्या सामायिकातल्या बाकी 4 जणांना नाही सांगा तुझं करून घे म्हणून.
हां बरं. हां. असं हां बरं.
म्हणजे चारही जण एकत्रित पाहिजे असं नाही.
नाही हां, हेच मला विचारायचं.
नाही नाही, चारही जण एकत्रित पाहिजे असं नाहीये.
हां बरोबर.
तुम्ही स्वतः जरी आला आणि तुम्ही समजा सामायिकापैकी 4 पैकी तुम्ही एकटे, तर तुमचं एकटेच होतं इथं.
हां बरोबर. होतं आहे ना.
हो, फक्त तुम्ही बाकीच्या तिघांना नाही सांगा बाबा ते करून घे.
बरं ठीक. हां करून घे.
आणि तुम्ही एकदा सांगताना फक्त सांगायचे माझ्या सामायिकात गट आहे.
हां नाही ते तर सांगावंच लागते.
हो, सामायिक खात्यातनं ते स्वतंत्र खातं झालं, ते ऑलरेडी ऑटो पण अपडेट होणार आहे. पण त्यामध्ये जर राहिलं तर ते तुमच्याकडे पण अपडेट होणार आहे.
कारण काही शेतकऱ्यांकडून सांगताना नंबर चुकलेले किंवा म्हणजे राहिले.
हो, राहिले गट नंबर राहिलेले आहे ते अपडेट होणार त्यामध्ये. काही काही शेतकऱ्यांच्या बाहेरच्या गावात गट आहे ते पण त्यामध्ये अपडेट होणार आहे.
आणि नावामध्ये
एकदा तो रजिस्ट्रेशन नंबर आला ना, म्हणजे जसं आता आपला आधार नंबर आल्यानंतर आपल्याला त्यात काही बदल करता येईल, जन्मतारीख बदलली, पत्ता बदलला, नावात काय बदल असेल, फोटो बदलायचं म्हटलं तरी सगळ्या गोष्टी.
नाही, आणि नावात दाखवत आले. आता आम्हाला माहिती की समजा बाबा आता हा माणूस गणपत महादेव आवटे आहे, पण उतार्यावर गणपत महादेव आवटे, तर ते करायचं की त्यांना डायरेक्ट नाही म्हणून सांगायचं.
नाही, उतर ते पण तुम्ही करा ना, आधार नंबरनुसार, आधार कार्डनुसार ते नावामध्ये तुम्ही दुरुस्ती करा ना.
म्हणजे दुरुस्तीनंतरच ते भरायचं, तोपर्यंत भरायचं
हो, नाही ते दुरुस्ती करून तुम्ही एंटर करायची. दुरुस्ती काल मी बघितली, दुरुस्ती येते कधी कधी मस्केचं मास्के झालंय.
नाही. नाही नाही नाही, त्यांच्या ऑलरेडी आधारवरती त्यांचं नावातच पडले, त्यांनी आधारवर लावताना महादेव लावले समजा आणि उतार्यावरती महादेव लावलेले.
नाही, साताराच्या उतारावर फार मोठं आता मस्केचं मास्के झालंय, ते करा की जे पूर्ण नाव जे बदलते ना का तुम्ही हे करू, ते आम्हाला 155 येते.